युनिट 2कडे आपण वळूया. राष्ट्रीय अर्थव्यवस्थेमध्ये कृषीचं स्थान, शेती क्षेत्र आणि बिगर शेती क्षेत्राचा संबंध, त्यांच्यामध्ये असणाऱ्या जोडणी, म्हणजे थोडक्यात linkages in between agriculture and non agriculture sector, जमिनीचा वापर आणि बदलती पीक पद्धती, शेतीमध्ये जी पीक संरचना बदलत आहे ते, महापूर नियंत्रण, एकात्मिक पाणलोट विकास योजना जी आहे ती ह्या संदर्भामध्ये आपला कंटेंट आहे युनिट 2ला. बरोबर? काही राहून जात नाही का याच्यामध्ये? I think एवढं बरोबर आहे.
युनिट अजून पहिलं लिहिलंच नाही ना तुम्ही.
पहिल्या युनिटचा दुसरा एक व्हिडिओ बनवलेला आहे मी आत्ता जेवढ्यात सांगितलं. आता आपण दुसऱ्या युनिटचं बनवत आहोत, त्याचे प्रश्न सांगत आहे. भारतीय अर्थव्यवस्थेत कृषीची भूमिका चर्चा करा. कृषी आणि बिगर कृषी क्षेत्रातील संबंधाची चर्चा करा. पीक पद्धत म्हणजे काय आपल्या शब्दात वर्णन करायचे आहे. पीक पद्धतीवर परिणाम करणाऱ्या विविध घटकांची चर्चा करा. क्षेत्रानुसार महापूर नियंत्रणाचे तंत्र यावर चर्चा करा. तसंच टिपाल्या विचारल्या जातात, महापूर नियंत्रण, जलसिंचन, पीक संरचना. मला वाटतं एवढं मोर दॅन सफिशियंट आहे.